ढेबेवाडी येथील विद्यार्थ्याचा प्रामाणिकपणा, सापडलेले पैसे केले परत. ढेबेवाडी येथील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयाच्या आवारात एका विद्यार्थ्याला पैसे सापडले. त्याने प्रामाणिकपणा दाखवत ते शाळेमध्ये जमा केले. वेदांत श्रीकांत पाटील असे संबंधित विद्यार्थ्याचे नाव असून त्याच्या प्रामाणिकपणाबद्दल विद्यालयाच्या वतीने त्याचा सत्कार केला. समाजात प्रामाणिकपणा शिल्लकच राहिला नसल्याची ओरड वारंवार केली जाते. असे असताना आपल्या आजूबाजूला अधूनमधून घडणारे काही प्रसंग मात्र प्रामाणिकपणा संपलेला नाही, तर तो जिवंत असल्याची जाणीव करून देतात. ढेबेवाडी येथील कर्मवीर भाऊराव पाटील व कनिष्ठ महाविद्यालयात नुकत्याच घडलेल्या एका प्रसंगातून ही बाब पुन्हा अधोरेखित झाली. रिहान डांगे या विद्यार्थ्याने शालेय फी भरण्यासाठी आणलेले 1,500 रुपये विद्यालयाच्या परिसरात हरवले होते. याच विद्यालयात नववीच्या वर्गात शिकणाऱ्या वेदांत पाटील याला हे पैसे सापडल्यावर त्याने तातडीने ते शाळा व्यवस्थापनाकडे जमा केले. त्यानंतर संबंधित विद्यार्थ्याचा शोध घेऊन त्याच्याकडे ही रक्कम सुपूर्द करण्यात आली. विद्यालयाच्या वतीने मुख्याध्यापक MS Patil यांनी प्रामाणिकपणाबद्दल वेदांतचा सत्कार करून त्याच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकली. वेदांत पाटील मुंद्रुळकोळे ढेबेवाडी येथील राहणार असून त्याच्या प्रामाणिकपणाबद्दल त्याचे परिसरातून कौतुक होत आहे.